नमस्कार, मी धरती ॲग्रो केमिकलचा प्रतिनिधी रामेश्वर मुरकुटे. तर आपण आज नाही का इथं आपण जे की बारामती इथं कृषक कृषी प्रदर्शन आहे की इथं आपण हे बबलीचे एक लाईव्ह प्लॉट प प लावलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना एक एक की जगामध्ये जे की आज आपण बघतो की आपल्याला वेगळे वेगळे वाहन आहेत, वेगळे वेगळे उत्पन्न आहेत, पण जे की आपल्या वातावरणानुसार ह्याच्यानुसार किंवा जे सीझनवारी जे बियाणं म्हणजे चवळी लागवड केली जाते तर त्याच्यामध्ये काय आहे की ह्याच्यामध्ये बबलीमध्ये खासियत अशी की तुम्ही जर लागवड करताना कोणत्याही महिन्यामध्ये बारा महिन्यामध्ये कोणत्याही महिन्यामध्ये हिची लागवड करू शकतात. लागवड केल्यापासून तुम्हाला एक पन्नास ते पंचावन्न दिवसाला ह्याचा पहिला तोडा चालू होऊन जाईल. पन्नास पंचावन्न दिवसाला पहिला तोडा चालू झाल्यानंतर तुम्ही दर एक एक दिवसाआड तुम्ही कंटिन्यू जे जे की तुम्ही मार्केटला मार्केटला नेण्या नेण्याजोगी जी चवळी आहे तर ती एक दिवसाआड तुम्ही तोडणी करू शकतात. एक दिवसाआड तोडणी केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू जवळपास दहा महिन्यापर्यंत ती कंटिन्यू तुम्हाला चलन. आणि तिची लागवड करण्याची पद्धत ही की एक पाच बाय सव्वा फूट किंवा सहा बाय सव्वा फूटवर लागवड करू शकतात. त्याच्यानंतर एक एक दु दुरीच्या सहाय्याने वर वर तारीवर हे करून तुम्ही व्यवस्थित त्याचं हे करू शकतात. तार वगैरे बांधणी ह्याच्यासाठी करणे की ह्याची जर व्यवस्थित बांधणी वगैरे केली तर ते कारण ही जास्त काळ चालणार आहे, त्याच्यामुळे तर जास्त काळ चालण्या चालण्यासाठी आपल्याला दोन्ही साईडनं बी ह्याचा तोडा करू शकतो. त्याच्यामुळे बांधणी ह्याची व्यवस्थित करणं, ह्याची बांधणी व्यवस्थित करण्यानंतर ह्याला खताचं फक्त नियोजनच करणं, ह्याला फक्त कारण जेवढं आपण त्यांना खत वगैरे खाऊ खायला देतात त्याप्रमाणे ते तुम्हाला उत्पन्न देत राहील, त्याप्रमाणे आपल्याला फक्त ह्याचं खताचं नियोजन करणं आहे. आणि ह्याची खासियत अशी की दुसरी जर चवळी लावली तर आपण जर विचार केला तर दुसऱ्या चवळीचं कसं राहतं की एक दीड महिन्यानंतर दोन महिन्यानंतर त्याचा तोडा चालू होऊन जातो आणि ते एक पंधरा दिवसामध्ये एक तुम्ही एक पाच सात तोडे केले की किंवा दहा एक तोडे केले तर ती तो चवळी पण निघून जाते. पण ह्याच्यामध्ये काय होतं की तुम्ही एकदाच ही जे की आपण दुसऱ्या चवळीचं आणि ह्या चवळीचं जर उदाहरण घेतलं तर जेवढा कालावधी त्याला कळी निघायला लागतो तेवढा काळ त्याच्यापेक्षा कमी कालावधी ह्याला लागतो. हे जवळपास दोन महिन्यामध्ये तुम्हाला कळी आणि तोडा चालू करायला लागतो. आणि दुसऱ्या चवळीला काय होतं की त्याला वेळ त्याच्यानंतर लागतो आणि शॉर्ट शॉर्ट पिरियड राहतो. ह्याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला जो कालावधी आहे की नंतर एकदा लागवड केल्यानंतर कंटिन्यू उत्पन्न की ही ही गोष्ट ह्याच्यामध्ये की तुम्ही एकदा लागवड केल्यानंतर कंटिन्यू तुम्ही एक दोन दिवसाला दोन दिवसाआड किंवा एक दिवसाआड त्याचा कंटिन्यू तुम्ही ह्याचा तोडा करू शकतात आणि एकदम चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतात. आता ह्याचा अनुभव असा आहे की काही शेतकऱ्यांनी ह्याचा जवळपास बावीस ते पंचवीस टनापर्यंत उत्पन्न घेतलेलं आहे. आणि तुम्ही जर खताचं मॅनेजमेंट न्यूट्रनचं मॅनेजमेंट असलं तर तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे ह्याचं उत्पन्न घेऊ शकता त्याचा. तर काही शेतकऱ्यांचं कसं लागवडीचं जसं आहे की जर आपण ही जर बबली बघितलं तर बबलीचं जवळपास सहा बाय दोनवर किंवा पाच बाय दोनवर लागवड करावी. शर्ली ही नाही का एक सहा बाय सहा बाय पाच बाय दीडवर लागवड करावी आणि पूर्वजा एक या तर हे तिन्ही चवळी भेटून जाईल. बबली, शर्ली आणि पूर्वजामध्ये खासियत अशी की बबली जी चवळी का ती एकदम हिरवी हिरवी डार्क ग्रीन कलर म्हणजे डार्क हिरव्यामध्ये या, प शर्ली जी या थोडी फिक्या कलर कलरमध्ये या आणि जी पूर्वजा आहे ती जांभळ्या कलरमध्ये चवळी आहे आणि तिन्ही चवळीमध्ये खासियत अशी की तुम्ही बारा महिन्यात कोणत्याही महिन्यात लागवड करा, तुम्हाला उत्पन्नामध्ये काही ब बदल दिसणार नाही. उत्पन्न तुम्हाला गॅरंटी त्याचं उत्पन्न भेटून जाईल. वातावरण कोणताही असो काही अडचण नाही. थंडीमध्ये एक पाच दहा दिवसाने तुम्हाला जर थंडीत लागवड करणार कोणी शेतकरी असले तर एक पाच दहा दिवसाचा एक फक्त सेटिंगचा पूर्वीचा सेटिंगचा कालावधी वाढू शकतो, त्याच्यानंतर कंटिन्यू तुम्हाला ती उत्पन्न देऊ शकते. इतकी चांगली इतकी चांगली चवळी ही सर्व शेतकऱ्यांनी लागवड करावी ही विनंती. धन्यवाद.
बियाणं कुठे भेटणार शेतकऱ्यांना?
हां, बियाणं हे आपल्या जिल्ह्यामधील आपल्या ह्यांना स- सर्व ह्याच्यावर अवेलेबल आहे. माझा मोबाईल नंबर घ्या, माझा मोबाईल तुम्ही जेव्हा फोन करता कॉन्टॅक्ट करता तर त्या एरियातला आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन सहा ट्रिपल झिरो सदोतीस, चौऱ्याण्णव झिरो छत्तीस ट्रिपल झिरो सदोतीस हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला बियाणं अवेलेबल मिळून जाईल. धन्यवाद.